मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. मी या चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयीची माहिती देत असतो. आपणास या चॅनलवरती सर्व शासकीय योजनांची माहिती आपणास पाहिजे असल्यास हा चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आज लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील माहिती. आत्ता लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दुसरा टप्पाचे तीन हजार रुपये जमा होण्यास कालच्या एकोणतीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. काही काही महिलांच्या खात्यावरती ते पैसे आलेले आहेत. चोवीस ऑगस्ट या दिवसापर्यंत सुमारे दोन कोटी दहा लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या योजनेसाठी अर्ज केलेल्या ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. चोवीस ऑगस्ट या दिवसापर्यंत जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल की जुलै महिन्यात ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते एकतीस जुलैपर्यंत अशा महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये आले होते आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या ज्या महिलांचे फॉर्म भरून अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. परंतु काही महिलांच्या खात्यावरती अजूनही पैसे आलेले नाहीत. ते का आलेले नाहीत तर त्यांचा फॉर्म पेंडिंग आहे, अप्रूव्ह झालेला नाही, इन रिव्ह्यू आहे, अशा कंडिशनमध्ये आहेत. तर ते का आलेले नाहीत याबद्दलही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पाहून घ्या, त्यामुळे आपणास सर्व माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूया तो व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दर महिन्याला रुपये पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आत्तापर्यंत सरकारने जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून रुपये तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. जुलै महिन्यात एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे पैसे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये कालच्या एकोणतीस ऑगस्टपासून ज्यांचे ज्यांचे फॉर्म चोवीस ऑगस्टपर्यंत या वीस ऑगस्टपर्यंत अप्रूव्ड आहेत यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा टप्पा लाडकी बहीण या योजनेचे पैसे वितरित करण्याचा दुसरा टप्पा याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दुसऱ्या टप्प्याअंतर्गत ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर काही महिलांच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये अजूनही जमा झालेले नाहीत, पण त्यांनी काही काळजी करण्याची गरज नाही. आपल्या खात्यामध्येही तीन हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत त्यांनी सर्वप्रथम आपलं हे एक काम करून घ्या, मी सांगेल ते ते काम केल्याच्या नंतर आपल्या खात्यामध्ये पैसे गॅरंटेड येणार आहेत. आपण काही काळजी करण्याची गरज नाही. आपलं खातं डी बी टी अंतर्गत लिंक आहे का हे चेक करून घ्या. या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथंही देत आहे व हा व्हिडिओ संपल्याच्या नंतरही आपणास ती लिंक मिळेल, ती पूर्ण पाहून घ्या की आपलं खातं डी बी टी लिंक आहे का. आपण नवीन ओपन केलेलं असेल तरीही आपलं खातं एकदा डी बी टी लिंक आहे का हे चेक करून घ्या. आधार साईटवरती लॉग इन करून आपलं बँक खातं आधार कोणत्या स याला सीडिंग आहे हे चेक करून घ्या.
ते चेक केल्याच्या नंतर आपल्या त्याच खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ते खातं ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे ते चेक करा. ॲक्टिव्ह असेल तरच त्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, इनॲक्टिव्ह असेल तर त्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, जरी आपला फॉर्म अप्रूव्ड असेल तरी. जर आपला फॉर्म डिसअप्रूव्ह असेल तरी पण आपण कोणत्या कारणासाठी डिसअप्रूव्ह झालेला आहे हे पाहून घ्या. जे कारणासाठी डिसअप्रूव्ह झालेला आहे त्या कारणासाठी ते रिझन आपण ती त्रुटी दूर करा व तो फॉर्म रिसबमिट करा. रिसबमिटचा ऑप्शन आता येत आहे, रिसबमिट करा, आपल्याला त्याचे पैसे भेटून जातील. आत्ता दुसऱ्या टप्प्यात जो निधी वितरित केला जाणार आहे त्या अंतर्गत तीन हजार रुपये जमा होणार आहेत. परंतु सप्टेंबरमध्ये जे पैसे येणार आहेत, ज्या ज्या महिलांचे फॉर्म अजूनही अप्रूव्ह नाहीत अशा महिलांना सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे आपणास काळजी करण्याचं काहीही कारण नाही. ज्या ज्या महिलांना आत्तापर्यंत तीन हजार रुपये आलेत त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये दीड हजार रुपये येतील आणि ज्या महिलांना अजूनही एक रुपयाही आलेला नाही अशा महिलांना सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये येतील. साधारणतः पंधरा सप्टेंबरला हा तिसरा टप्पा वितरित होण्याचा अंदाज आहे. आता दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम आज होणार आहे, त्या अंतर्गत निधी वितरित केला जाणार आहे. ज्या ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यात अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती एकोणतीस ऑगस्टपासूनच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्या महिलांचे फॉर्म अजूनही भरलेले नाहीत अशा महिलांनी एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरलेल्या महिलांना जुलै ऑगस्ट या महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्यातही फॉर्म भरण्याचं चालू राहू शकतं. आजच्या कार्यक्रमामध्ये याची घोषणा केली जाऊ शकते, तसा अधिकृत जी आरही काढू शकतात, त्यामुळे काही आपण घाबरण्याचं कारण नाही. तसेच आपलं खातं जर डी बी टी लिंक नसेल तर आपलं खातं डी बी टी लिंक करून घ्या. डी बी टी लिंक कसं करायचं याची ऑनलाईन कसं करता येईल याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तसेच ऑफलाईन कसं करता येईल याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आजच आपल्या सरकारने याबाबतचा एक अधिकृत व्हिडिओ पाठवलेला आहे.
मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana यासाठी तुमचे बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग कसे करावे हे जाणून घेऊया. सुरुवातीला तुमचे बँक खाते आधार क्रमांक संलग्न म्हणजेच सीडिंग झालेले आहे किंवा नाही हे कसे तपासावे याविषयी माहिती पाहूयात. सर्वप्रथम U I D A I dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन मराठी भाषा निवडा. डाव्या बाजूला वरील कोपऱ्यात असणाऱ्या तीन आडव्या रेषांवर क्लिक करा. उघडलेल्या मेनूतील प्रथम पर्याय माझा आधार यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ड्रॉपडाऊन मेनू येईल, त्यातील तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय आधार सेवा निवडा. उपलब्ध पर्यायांपैकी सहाव्या क्रमांकाचा पर्याय आधार लिंकिंग स्थिती यावर क्लिक करा. नवीन उघडणाऱ्या विंडोमध्ये असलेल्या लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे.
आपला आधार क्रमांक टाकून त्याखाली दिलेला कॅप्चा टाकावा आणि log in with O T P या पर्यायावर क्लिक करावे. तुमच्या आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी टाकून लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. लॉग इन झाल्यानंतर सर्व्हिसेस मधील पाचव्या क्रमांकाचा पर्याय बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करावे. आपले बँक खाते आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग केलेले असेल तर बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह असे दाखवते. जर आपले बँक खाते आधार संलग्न केलेले नसेल तर बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह असे स्टेटस दाखवते. आपल्या आधार संलग्नतेचे स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर आपले बँक खाते आधार संलग्न कसे करावे याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. प्रथम आपण ऑफलाईन पद्धत समजून घेऊया. आपले खाते ज्या बँकेत असेल त्या बँकेत जाऊन आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंगसाठी असलेला फॉर्म मागून घ्या. त्या फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरून त्यावर तुमची स्वाक्षरी करा. तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची एक प्रत स्वयं साक्षांकित करून अर्जासोबत जोडा. संपूर्ण भरलेला अर्ज तुमच्या बँकेत जमा करा. दोन तीन दिवसांनंतर तुमच्या बँकेकडून तुमचे खाते आधार संलग्न झाल्याची खात्री करून घ्या. आता आपण ऑनलाईन पद्धत समजून घेऊया. काही बँकांकडे ऑनलाईन आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे आपण आपल्या बँकेशी संपर्क साधून आपल्या बँकेत ऑनलाईन पद्धतीने आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे का हे तपासून घ्या. अशी सुविधा उपलब्ध असेल तर बँक कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पद्धतीने पुढील कार्यवाही करावी.